आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पद्माकर कुलकर्णी. ठळक घडामोडी. सोलापूरसह राज्यातल्या 15 साखर कारखान्यांना जप्तीची नोटीस. सोलापूरच्या टपाल विभागाला पुणे विभागात प्रथम क्रमांकाचा पुरस्कार. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षपदी प्राध्यापक मिलिंद जोशी यांची निवड. आणि रेल्वे मैदानावर सुरू असलेल्या क्रिकेट स्पर्धेत वीर सावरकर आणि MIP संघाचा विजय. आता घडामोडी विस्तारानं. मुदतीत FRP न दिलेल्या सोलापूरसह राज्यातील 15 साखर कारखान्यांना साखर आयुक्तांनी जप्तीच्या नोटिसा बजावल्या आहेत. संबंधित कारखान्यांकडून 246 कोटी 45 लाख रुपयांची थकबाकी आहे. नोटिसा बजावण्यात आलेल्या कारखान्यात सोलापूर जिल्ह्यात 10, अहिल्यानगर जिल्ह्यातील 2, सातारा जिल्ह्यातील 2 आणि छत्रपती संभाजीनगरमधील 1 अशा एकूण 15 साखर कारखान्यांना जप्तीच्या नोटिसा पाठवण्यात आल्या आहेत. साखर आयुक्तांनी RCC notice बजावल्यानंतर संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना जप्तीची कारवाई करण्याचा अधिकार देण्यात आला आहे. सोलापूरच्या टपाल विभागानं सन 2024-25 या आर्थिक वर्षात जिल्ह्यातल्या सर्वच कार्यालयातून सर्व निकषांमध्ये उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल सोलापूरच्या टपाल विभागाला सर्वोत्कृष्ट विभागाचा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला आहे. पुणे इथं पार पडलेल्या क्षेत्रीय पुरस्कार वितरण सोहळ्यात सोलापूरचे वरिष्ठ अधीक्षक के. नरेंद्र बाबू यांनी महाराष्ट्र परिमंडळाचे मुख्य पोस्ट मास्तर अमिताभ सिंह, पुणे विभागाच्या टपाल प्रमुख सिमरन कौर आणि पुणे विभागाचे जनरल पोस्टमास्तर रामचंद्र जायभाये यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पुरस्कार स्वीकारला. पुणे विभागात सोलापूर जिल्ह्यातल्या विविध श्रेणीत काम करणाऱ्या 12 जणांना सर्वोत्कृष्ट कार्याचा पुरस्कार मिळाला आहे. या पुरस्काराबद्दल सोलापूर शहरासह जिल्ह्यातल्या सर्वच टपाल कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे. बार्शी इथले ज्येष्ठ साहित्यिक आणि पुणे इथल्या महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी यांची अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. प्राध्यापक उषा तांबे यांच्या अध्यक्षतेखाली काल पुण्यात बैठक झाली. यावेळी प्राध्यापक जोशी यांची निवड करण्यात आली. साहित्य महामंडळाच्या प्रमुख कार्यवाह पदावर सुनीता राजे पवार यांची तर कोषाध्यक्ष पदावर विनोद कुलकर्णी यांची निवड करण्यात आली आहे. अखिल भारतीय साहित्य महामंडळाचं कार्यालय यापूर्वी मुंबई मराठी साहित्य संघाकडे होतं. आता पुढील 3 वर्षासाठी हे महामंडळ पुण्याच्या महाराष्ट्र साहित्य परिषदेकडे वर्ग करण्यात आलं आहे. 99वं, 100वं आणि 101वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरवण्याचा मान पुणे साहित्य परिषदेला मिळाला आहे.
राज्य सरकार दुष्काळग्रस्त भाग पाणीदार करण्यासाठी विविध जलसंधारणाची कामं राबवत आहेत. दुष्काळग्रस्त भागाला पाणी उपलब्ध करणं आणि सिंचन क्षमता वाढवणं यासाठी राज्य सरकार कटिबद्ध असल्याचं राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. सांगोला इथं भीमसैनिकांनी उभारलेल्या निधीतून डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं तसंच आमदार निधीतून साकारण्यात आलेल्या स्मारकाचं अनावरण उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी 50 लाख रुपयांचा निधी देत असल्याची घोषणा <clears throat> यावेळी शिंदे यांनी केली. तसंच सांगोला इथं MIDCसाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी सरकारी पातळीवर प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी आरोग्य शिबिरालाही यावेळी भेट दिली. सोलापुरातल्या बाबू जगजीवनराम झोपडपट्टीतील मृत पावलेल्या ममता अशोक म्हेत्रे आणि जिया महादेव म्हेत्रे यांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री निधीतून प्रत्येकी 5 लाख रुपये तर वैयक्तिक 1 लाख रुपये मदत देणार असल्याची माहिती सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली. या झोपडपट्टीत तातडीचा मदत कक्ष उभारण्यात येणार आहे. तर या प्रकरणात दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश पालकमंत्र्यांनी आयुक्तांना दिले आहेत. पालकमंत्री जयकुमार गोरे हे काल सायंकाळी सोलापूर दौऱ्यावर आल्यानंतर त्यांनी बाबू जगजीवनराम झोपडपट्टीत जाऊन दोन्हीही म्हेत्रे कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केलं. याप्रसंगी आमदार देवेंद्र कोठे, शिवसेनेच्या प्रवक्त्या प्राध्यापक ज्योती वाघमारे, आयुक्त डॉ. सचिन ओंबासे उपस्थित होते. जैन धर्माचे 24वे तीर्थंकर भगवान महावीर यांची जयंती काल सोलापूर शहरासह जिल्ह्यातल्या अनेक ठिकाणी विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. काल सकाळी रंगभवन इथून काढण्यात आलेल्या शोभायात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रंगभवन ते विजापूर वेस मार्गे मंगळवार पेठ चाटी गल्ली इथं दिगंबर आणि श्वेतांबर जैन बांधवांनी रथयात्रेची एकत्रित मिरवणूक काढली. यावेळी भगवान महावीरांचा जयघोष करण्यात आला. भगवान महावीरांची प्रतिमा असलेला रथ अग्रभागी होता. या मिरवणुकीत समाजातील तरुणांसह महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. अकलूज इथंही भगवान महावीरांची मिरवणूक मोठ्या प्रमाणात काढण्यात आली. अक्कलकोट, पंढरपूर, बार्शी, सांगोला आदी ठिकाणी वर्धमान महावीरांची अहिंसेची शिकवण आचरणात आणण्यासाठी शाळा महाविद्यालयातून युवकांनी शपथ घेतली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात भाषा आणि वाङ्मय संकुलाच्या वतीनं 2 दिवसाची आंतरराष्ट्रीय परिषद काल सुरू झाली. याचं उद्घाटन भाषा संकुलाचे संचालक डॉ. गौतम कांबळे यांच्या हस्ते करण्यात आलं. भाषेतील नव्या प्रवाहावर संशोधन करावं असं आवाहन यावेळी डॉ. कांबळे यांनी केलं. या परिषदेला महाराष्ट्र आणि संपूर्ण देशातून सुमारे 450 जणांनी सहभाग नोंदवला आहे. यापुढील घडामोडी विश्रांतीनंतर.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. सोलापुरात पुढील महिन्यात होणाऱ्या राज्यस्तरीय बौद्ध साहित्य संमेलनाचं निमंत्रण भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू डॉ. भीमराव यशवंत आंबेडकर यांना देण्यात आलं आहे. 3 मे रोजी सोलापुरात हुतात्मा स्मृती मंदिरात राज्यस्तरीय बौद्ध संमेलन होणार आहे. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहण्याचं निमंत्रण संयोजकाच्या वतीनं डॉ. भीमराव आंबेडकर यांना देण्यात आलं आहे. पंढरपूर तालुक्यातल्या खेडबाळवणी इथल्या ज्ञानवर्धिनी सामाजिक संस्थेच्या वतीनं पंढरपूरचे सामाजिक कार्यकर्ते जैनुद्दीन मुलानी यांना त्यांनी समाजात दिलेल्या विशेष योगदानाबद्दल समाजगौरव पुरस्कार देण्यात आला. माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत यांच्या हस्ते खेडभाळवणी इथं मुलानी यांना सन्मानपूर्वक हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवर मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित होते. महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सम्यक विचार मंचच्या वतीनं आजपासून 14 एप्रिलपर्यंत हुतात्मा स्मृती मंदिर इथं दररोज सायंकाळी 6:30 वाजता मिलिंद व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं आहे. आज सायंकाळी 6:30 वाजता पोलीस आयुक्त मेघनाथन राजकुमार यांच्या हस्ते या व्याख्यानमालेचं उद्घाटन होणार आहे. आजचं पहिलं व्याख्यान पुण्याचे डॉ. बबन जोगदंड यांचं भारतीय संविधानाची अमृत महोत्सवी वाटचाल या विषयावर होणार आहे, अशी माहिती चंद्रकांत कोळेकर यांनी दिली आहे. नेहरूनगर इथल्या मागास समाजसेवा मंडळ या संस्थेच्या आवारात दलित मित्र शिक्षण महर्षी स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण उद्या शनिवारी सायंकाळी 5:30 वाजता खासदार शरद पवार यांच्या हस्ते होणार आहे. याप्रसंगी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची प्रमुख उपस्थिती राहील, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्याचे विद्यमान मंत्री संजय राठोड असतील, अशी माहिती मागास समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष सुभाष चव्हाण यांनी काल पत्रकार परिषदेत दिली. सोलापुरातल्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर रेल्वे मैदानावर सुरू असलेल्या railway Scott memorial precision cricket स्पर्धेत वीर सावरकर पंढरपूर आणि MIP संघाने विजय मिळवला. पहिला सामना वीर सावरकर पंढरपूर विरुद्ध बॉस फायटर जालना यांच्यात झाला. सावरकर संघानं 17 षटकात 9 बाद 89 धावा केल्या. हा सामना त्यांनी 46 धावांनी जिंकला. तर दुसऱ्या सामन्यात सिटी पोलीस विरुद्ध MIP यांच्यात झाला. सिटी पोलीस संघानं 17 षटकात 7 बाद 109 धावा केल्या. उत्तरादाखल MIP संघानं 12 षटकात 1 गड्याच्या मोबदल्यात 113 धावा केल्या. त्यांनी हा सामना 10 गडी राखून 4 धावांनी जिंकला. आता तापमान. सोलापूरचं काल गुरुवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल 39.4 दशांश तर किमान 27.4 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. सोलापूरसह राज्यातल्या 15 साखर कारखान्यांना जप्तीची नोटीस. सोलापूरच्या टपाल विभागाला पुणे विभागात प्रथम क्रमांकाचा पुरस्कार. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षपदी प्राध्यापक मिलिंद जोशी यांची निवड. आणि रेल्वे मैदानावर सुरू असलेल्या क्रिकेट स्पर्धेत वीर सावरकर आणि MIP संघाचा विजय. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते धनाप्रमाणेच मनाचीही जपणूक करणारी छोट्या लोकांची मोठी बँक, सोलापूर जनता सहकारी बँक.
सोलापूर दिनांकचं आज संकलन केलं होतं पत्रकार पद्माकर कुलकर्णी यांनी.
आता घडामोडी विस्तारानं. मुदतीत.